चला तर मंडळी, गावचा प्रवासाला सुरुवात झाली आज आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गावी चाललो आहे, कोचिवली ट्रेन आहे. 10 वाजता ट्रेन वसईला आली आणि आता 11:30 झाले. ट्रेन आहे बरोबर पनवेलला. 4 वाजता टाईम आहे आपला रत्नागिरीचा. बघूया मागे पुढे होईल, 4 वाजता पण जाईल किंवा 4:30 5 पण वाजतील. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. डायरेक्ट आता पनवेलला आहे गाडी, 11:30 झाले. 10 वाजता बसलो वसईला. ट्रेनला जास्त गर्दी पण नाही, पूर्ण खाली आहे. मी जातो तेव्हा मला खाली ट्रेन भेटते आणि कोचिवली ट्रेन खालीच असते. खेडच्या मागे गाडी थांबले क्रॉसिंगसाठी आणि ट्रेन पण बहुतेकशी पूर्णच खाली आहे. आज संध्याकाळी गर्दी असेल, कारण आता तुळशीचे लग्न आहेत ना, त्याच्यामुळे रात्रीच्या ट्रेनला गर्दी असेल. आणि आज 2 ट्रेन होत्या वसईवरून, एक ही 10ची कोचिवली आणि 8ची ती आपली बोरिवलीवरून सुटे ना, मडगाव एक्सप्रेस म्हणून नवीन ती होती. तिला पण गर्दी नसते, पण ती लेट जाते जरा. हिचा टाईम 4 वाजता आहे. तर बघूया आता किती वाजता पोचवेल ते. वातावरण झालं आहे पावसाचं, गावी पाऊस पडत होता, तर इकडं पाऊस नाही, इकडं पूर्ण इथून एक झिंगून पडला आहे फक्त, पूर्ण खाली आहे. सगळेजण सिंगल सिंगल बसले. आणि कोचिवली ट्रेन खालीच असते बहुतेकशी, लवकर पोचवते फक्त गावी. आता डायरेक्ट रत्नागिरीमध्ये थांबली तर थांबेल, पण मध्ये स्टेशन नाही कोणतं, डायरेक्ट वसई, पनवेल आणि रत्नागिरी आहे. बघूया पुढे जाऊन आता समजेल. बरोबर वाजले 3:30 आणि ट्रेन आहे आता संगमेश्वर रोडला. पूर्ण खाली आहे बघा, एवढी खाली ट्रेन कोणती असते का नाही. आता संगमेश्वरमधून ट्रेन सुटले आणि पावसाला पण सुरुवात झाला.
पाऊस लागतोय. गावी तर पाऊस होताच, ऊन पाऊस ऊन पाऊस आहे. ही मांडवी ट्रेन लागली इकडे या साईडला, मडगाव मांडवी एक्सप्रेस. वाजले 3:30 बरोबर. चला डायरेक्ट रत्नागिरीला भेटू आता. आता कुठं थांबणार नाही, आता क्रॉसिंगसाठी थांबलेली संगमेश्वरला, आता डायरेक्ट रत्नागिरीत भेटू. आपण इकडे खाली आहे पूर्ण. आपल्या बॅग वगैरे. कसलं झाड आहे का माहीत नाही, रानटी आहे, पण दिसायला भारी वाटतं एकदम. बरोबर 4:30 वाजलेत आणि ट्रेन आले रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. MH 08 थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG के साथ. चला तर रेल्वे स्टेशन आलं आहे. रेल्वे स्टेशन वरून जरी चांगलं असेल तर खाली हे असं खोदलेलं आहे, सगळीकडं काम चालू आहे रेल्वे स्टेशनला. रत्नागिरी रेल्वे स्टेशनचं नाही, सगळीच तीच परिस्थिती आहे. आता पुढे मडगावला जाणाऱ्यांची गर्दी. ट्रेन आता पूर्ण इथं खाली आहे.
काय काय
वडापाव वडापाव खायला कोण नाही, पण आहे बघा पूर्ण डबा खाली आहे माझ्या इथं. सगळं सगळं खाली आहे. वडापाव खायला कोण नाही. आणि ट्रेन खाली कुठली विचाराल तर ही ट्रेन आहे कोचिवली. पूर्ण ट्रेन खाली. इकडं आता इकडं बघा, इकडं तर पूर्ण खाली आहे. चला घरी, सगळेजण गेले घरी.
वरती आलोय आणि मंडळी ज्यानं सोडायला आला होता तोच न्यायला आलाय. असा आयुष्यात एकतर मित्र पाहिजे की एक फोन केल्यावरती रेल्वे स्टेशनला लगेच न्यायला येईल. Welcome to mango city समोर. आणि वातावरण मग काय झालं आहे, पाऊस कधी पण येईल. माझा आहे चुकून लागला असेल. वातावरण एक नंबर झालं आहे, पण पाऊस कधी पण येईल. तर चला आपण जाऊया आता घरी, घरला जाऊया. सुमित तारावे आलाय मला न्यायला. सुमित तारावे. MH 08 Ratnagiri railway station, थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत लगे रहो. मस्तपैकी वातावरण झालं आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. एक नंबर.
ह्या गाड्यांना सगळ्यांना फाईन लावला ना, सगळ्या.
सगळ्यांना नो पार्किंगच्या गाड्या फाईन बसतात. चला रस्त्यावर. दोनच मिनिटावर बस स्टँड आहे. जास्त लोड घ्यायचा नाही, चालत चालत यायचं. पुढं आलात की बस स्टँड भेटेल तुम्हाला. हा बघा हायवे लागला इथं. इकडं तुम्हाला कुठं जायचं आहे तिकडच्या बस भेटेल दोन्ही इथल्या. वातावरण आडत झालं आहे. मंडळी बरोबर 5:30 वाजलेत आणि घरी आलं. आणि बघा इकडून गेलो होतो एकदा, पावसाचा व्हिडिओ पण टाकला होता तेव्हा वाहवलेलं अजून वाहतंयच. गेल्यापासून पाऊस पण बराच लागला, पूर्ण जमिनीची वाट लागली आहे बघा. अजून तसंच आहे वल्ल वल्ल.
आणि तुम्ही त्याला कोणता आला
हा
बोले तुला
अरे वरचोर वाडे 100 वर्ष आयुष्य.
असं ना सुमेधच्या आशीन हे दिला भोपला.
झोपला
बरे आहे सगळे.
तेव्हा त्याला हे का काय केलं नव्हतं.
पाऊस आहे गावी?
नाही आता उभारलाय.
हा
पाऊस कुठे? पाऊस काय किचाड करून टाकला ना पावसाने, धुमाकूळ घातला.
पाऊस जाम आहे गावी आहे.
हो.
हो काय करून ठेवला नाही. अडवी कोणाची गे?
आमची आमची ती
अडवी आहे तिथं. जमीन करून उपयोग नाही काय काय धुवला ना सगळं.
मागं जा मागं बघ बाबा आणि आई मुख आई मुख तो नाही बघ ती पुढचं पुढं पुढं जा एकदम.
हा सगळं सगळं चोखालेलं आहे. हां हा बघ इकडं सगळं चोखालेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर जरा फ्रेश होतो आधी. सगळीच काय एकाच व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण बरंच इकडे काम करून ठेवलं नाही, साफसफाई करून ठेवला नाही. तुळशीची लग्न आहेत आमच्याकडे रविवारी. पहिली तुळस आपली माहिती आहे ना कशी होती, त्याच्याला आपण ह्याच्यान कलर करायचो, मातीन, तांबड्या मातीन. पाऊस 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 मारतोय सगळ्यांची.
कोणाला बोलतं बोलायच्या अगोदर नाही का?
आता ह्याची पण केली आहे जमीन. हां
ही पण केली राजा, राजा राजा ही पण केली.
<laughs> सगळ्याला सगळ्या जमीन करून ओके केला.
हाडाची काढा आली.
<laughs> जमीन ओके करून ठेवला नाही, शान कुठं भेटत नाही. हे बघा, हां पावसाचं लग्न
आता पावसाचं लग्न लावायचं.
पाणी आणा पियाला.
लावायचं, तुळशीच्या लग्नासोबत पावसाचं पण लग्न लावायचं. मी धुतला आणि ती धुतला नाही, पुरी धुवून टाकला.
ताई काय करताय रे?
हा कामावर गेला होता. शेण कोणाकडून आणला? शेण आता कोणाकडे भेटत नाही, बैल पण कमी झाला आहेत, त्यांच्याकडून शेण आणावं लागतं आता.
आता गुरं कमी झाले.
गुरा कमी झालेत. बघ हा बापला दिला. आता गेलो होतो त्याच्याकडे म्हणून उशीर झाला.
हा भोपला, याची भाजी करतात.
बापला आजीबाय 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 बापल्यात बसून गेले होते.
हा गावठी भोपला.
ठीक आहे. ही कुठनं शिकली आणली ते?
शिपले आणले मी, दोन आणले शिपले.
चला घरी. जेवायला काय आहे काय?
त्या हे ह्या बरोबर नाही.
हां कोलिम बटाटा,
कोलिंब बटाटा आहे.
भात आहे, भाकरी नाचले की.
भाकरी नाचण्याच्या याच आणि कोलिम बटाटा आमच्याकडे. सगळा कालोख कालोख आहे. आग पेटवली आहे, चूल पेटली आहे इकडे. तर बॅलर भरल्या. पाऊस येण्याची वाटते जरा दाट शक्यता बरीचशी. तर चहा ठेवला नाही गरम व्हायची. काय आता कोलिम बटाटा आहे तर खाऊया आणि आराम करूया जरा.
खा बाबा आता. बाबा सकाळी म्हणत मटण, बाबा घरी होतं मटण आणलं होतं.
चिकन बिकन आणायचं भावा ना. हां कोंबडी, गावठी कोंबडी नाही? गावठी कोंबडी हां आहे
दल्ले हाय कुठे सगळ्या मिळाले. कुठं होते? सकाळी शिवाय देत होती बाबा ह्याला याला म्हणते खाते मटण खातो आहे.
नाही आणायचं ना चिकन जरासं.
तू नाही ना कमी सांगायचं.
मग येते नाही मग कसं
मी आलो ना आज.
आम्हाला काय माहिती होतं येणार आहे आता?
येणार आहे माहिती होतं.
हिनं मागा हिला फोन केला तेव्हा सांगितलं.
मग फोन नाही रात्री लागे ना.
नेटवर्क जातं तर काय करायचं तुमचं?
मग तू सकाळी बसला
होय 10 वाजता.
10 वाजता?
हां नाही टायमात आली ट्रेन, अर्धा
लवकर आला.
यांचा जरा फोटो घ्या, यांचा 4 वारांचा फोटो घ्या.
तास लेट झाले.
खाण नाही आलं बाबू?
हां
खाण नाही आलं?
काय चपाती सकाळी खाल्ली होती फक्त, चपाती आणि कोलिम होता.
कशी काय खाण नाही?
तर मंडळी सकाळी 10 वाजता ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन आली 4:30 वाजता. 4चा टाईम होता, अर्धा तास लेट आली. तर 5:30 झाले तर घरी आलो. सुमितच्या इथं घरी गेलो होतो, कारण तो न्यायला आला होता स्टेशनला मला. माझी गाडी पण त्याच्या इथं होती. त्यांच्या आईने भोपला दिला. भोपळ्याची भाजी करायची, चांगली असते भोपळ्याची भाजी.
तर चला फ्रेश होऊया, काहीतरी कोलिम बटाट्याचा खाऊया, नंतर व्हिडिओ संपवतो. आधी जरा फ्रेश होतो आणि खातो.
असं मोरडा लवकर नाही तर कधी मरणार आहे ते.
बघा मच्छर, संध्याकाळ झाली की आमच्याकडे मच्छर जाम असते. जेवायला या मंडळी साधंच आहे, कोलिम बटाटा भात आणि कांदा आणि इकडे खारा आहे भाजलेला आयन दिलेला. त्यांना माहीत नव्हतं मी येणार होतो, अचानक आलो ना सांगता, नाही तर काहीतरी काय नसतं. पण असं साधं असलं ना की टेस्ट भारी असते. असंच चटणी मिठात केलेला एकदम भारी. बऱ्याच दिवसांनी असा कोलिम बटाटा खायला भेटतोय गावी येऊन. खारा मुंबईच्या ठिकाणी भेटत नाही, आमच्याकडे लग्नाला खायला आम्ही तुळशीच्या भारी त्यांचे चाय येतोय. मंडळी आता पाऊस गेला आहे, जेवलं वगैरे तिकडे आडवी घातलेली आहे बघा. आणि ही आडवी आमच्या वाड्यात जे पेंडा होता ना त्याची आणि पिविता याच्याने असे मिळून सगळी आडवी घातलेली आहे. वाडा आता सारवलेला आहे मस्त पैकी तिकडं. त्याच्यावरती काहीतरी सामान वगैरे ठेवू शकतो आपण. आणि हे बघा जमिनीची काय वाट लागली आहे, पूर्ण वाट लागली आहे जमिनीची. आता पाऊस नाही आहे पण सांगू शकत नाही पावसाचं, कधी पण येऊ शकतं. इकडे झाप तोडून ठेवलेलं आहे. आणि ही पानं बघा, इथं रताळ्याची वेली आहेत आणि इथं हलवाड्याची पानं, गावठी मिरची आहेत का? होय. काय हो? हां पडली? हे लिंबा पण लागलेत, जरा मोठीच झाले. मोडली कशी?
तुला उचलायची वर हा मेरका धरायला लागेल ना.
काय उचलता?
तुला ना का म्हणतास
हिला कशाला मारल्याला?
मग कुठल्याला म्हणतास?
ती बारकी बघा लावली.
हिला ही होणार नाही वरती, ही मोडली ती,
नाही खाऊची मोठी. हो तिकडे ना.
ही पुरी मोडली,
हिला हिला बसेल काय? हया हया बारका हिला.
त्या बारका घे मग.
हो ही बसो.
ती मोडली पुरी, तोंड टाकायला लागणार आहे.
असू तिच्या तिथे किलीचं ती किलीचं बघ.
हां हां केले पिकले तर ठीक आहे.
असा कसा?
सगळी पावसानं वाट लावून टाकला. केली बिली कसे वाकडे झाले.
पाऊस आला ना गावी की येतो ता वारं बिरं घेऊन येतो. हा पाऊस लागला 2-3 वेळा मुंबईला पण. मुंबईला पाऊस लागला. आता सगळं उजळलं नाही पण दिसतंय कशा पद्धतीने पाऊस लागलाय, सगळ्यांना धुपून नेला नाही, ते असंच बघितलं दिसतं म्हणजे. तर प्रत्येकाच्या गावी गावी आणि काय जण इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पण बघितला असेल भात पाण्यातून उचलताना, तर ते खरं आहे, जुनं असं नाही. ह्या वर्षी बहुतेक ठिकाणी फार नुकसान झालं, भरपूर आमच्याकडं पण झाले. भात ओढल्याच्या वला आणले तसंच उचलून आणि दल सगळे भरले, जो सुकायला टाकलेलं होतं ना त्याचे दले भरलेत, तसंच भात हे लोंबत होतं. लय भाताचे पण जाम नुकसान झाले. आणि हे गावी आलो आहे, आता गावचे व्हिडिओ येतीलच. आणि आज आहे शुक्रवार, तर कधीचे व्हिडिओ कधी येतील सांगता येत नाही, पण वार सांगेन तुम्हाला. तर आताचा व्हिडिओ थांबवतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आता घरी आलो आहे तर जरा घरच्यांसोबत गप्पा वगैरे मारतो. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुळशीचे लग्न पण जोरदार, तुळशीच्या लग्नासोबत पावसाचं पण लग्न लावायचं बोलते आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय, लगे रहो कोकणकर RG के साथ. घर बसल्या सगळ्यांना कोकण दर्शन. Tata bye bye.